मागणी केली अतिशय गंभीर अशा मुद्द्याकडे मी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो माझ्या मतदारसंघामध्ये शासकीय अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या मार्फत आदिवासी व्यक्तींवर होणाऱ्या अट्रोसिटी संदर्भात मला या ठिकाणी मुद्दा मांडायचा आहे माझ्या मतदारसंघात बोरगाव गोंडी तालुका कारंजा जिल्हा वर्धा येथे श्री नारायण करोती हे आदिवासी शेतकरी आपल्या शेतामध्ये असताना वन विभागाचे कर्मचाऱ्यांनी त्यांना शेतामध्ये उचलून जंगलाला आग लावली या संशयाच्या आधारे अतिशय अमानुष अशी मारहाण केलेली अध्यक्ष महोदय दुपारी एक वाजता वर्षीय म्हाताऱ्या व्यक्तीला रस्त्यावर त्यांच्या तळ हातावर पाय ठेवून मानेवर पाय ठेवून लात्या बुक्यानी मारहाण केली अध्यक्ष महोदय एवढंच नाही तर आरोप सारख्या अधिकाऱ्यांनी खोक्या स्टाईलने काठीने त्यांच्या तया पायावर मारहाण केली अतिशय अमानुष अशी मारहाण केली अध्यक्ष यावरही हे कर्मचारी थांबले नाहीत त्यांनी त्या आदिवासी व्यक्तीला जंगलात घेऊन गेले पूर्ण जंगल फिरवलं दिवसभर जंगलामध्ये त्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ केला आणि संध्याकाळी त्यांना त्यांच्या गावामध्ये आणून सोडलं अध्यक्ष महोदय हे मातारे शेतकरी आपल्या पत्नी सोबत खरांगणा पोलीस स्टेशन येथे जेव्हा तक्रार दाखल करायसाठी गेले तेव्हा पोलिसांनी त्याची तक्रार दाखल केली नाही तिथल्या गावातल्या सरपंचांनी मला फोन केला मी तिथल्या इन्चार्जला फोन केला आणि त्यांना सांगितलं की याची तुम्ही गंभीर दखल घ्या परंतु पी व्ही सुद्धा गंभीर दखल केली नाही आणि त्याची एन केलेली आहे हे सर्व कर्मचारी मध्यधुंद होते सर्व कर्मचारी धुंद होते आणि दुर्दैवाची गोष्ट काय आहे अध्यक्ष मोदय हा जो गरीब शेतकरी आहे याचा मुलगा सैन्यात आहे तो देशाची रक्षण करतोय पण देशाच्या रक्षण करणाऱ्या सैनिक आहे त्याचं त्याचं कुटुंब सुद्धा सेफ नाही आहे त्याच्या कुटुंबावरच जर अंडाय झाला तर पोलीस गुन्हे दाखल करत नाहीये मी दुसऱ्या दिवशी परत इन्चार्जला फोन केला आणि त्यांना विनंती केली की मी तुम्ही जर कारवाई केली नाही तर मी सभागृहात हा मुद्दा उचलेल तरी सुद्धा गांभीर्याने पोलीस प्रशासनाने घेतली नाही परंतु हे जे मिल्ट्रीचे वरिष्ठ अधिकारी आहे या त्यांना यामध्ये हस्तक्षेप करावा लागला आणि एसपींना फोन केल्यावर यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे माझी एकच फक्त मागणी आहे की या प्रकरणामध्ये अजूनही कोणाला अटक करण्यात आली नाही या संदर्भात अट्रॉसिटी दाखल करायला पाहिजे या संदर्भात जे कर्मचारी होते ते दारू पिऊन होते त्यांचा मेडिकल पोलीस विभागाने का केलं नाही आणि हा जो संपूर्ण प्रकरण कव्हर अप करायचा वन विभागाने आणि पोलीस प्रशासनाने जो त्या संदर्भात दोन्ही विभागाचा प्रश्न असल्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी याची नोंद घेऊन या संदर्भात कारवाईचं निवेदन या सभागृहात करावं ही विनंती मी आपल्या माध्यमातन करतो सन्मान्य सदस्य सुमित वानखेडे यांनी जी आज माहिती सभागृहात दिली आहे त्यातून एक आढळतं की सन्मान्य सदस्य ज्या वेळेला एखाद्या कर्मचाऱ्याला एखादी गोष्टीविषयी माहिती देतात आणि कारवाई करण्यासंदर्भात विनंती करतात आणि अशा विनंतीला मान न देता जर का त्याची दखल पण घेतली जात नसेल दखल जर घेतली जात नसेल आहे या संदर्भात जर का कोणी सदस्यांचा अवमान करत असेल तर त्यांचा हा हक्कभंग होतो जर का असं कुठच्या अधिकाऱ्यांनी आपण दिलेल्या माहितीची दखल घेतली नसेल आपण त्वरित उद्याच्या उद्या हक्कभंग सादर करा मी आपल्याला परवानगी देऊन समितीकडे ते पाठव